दादा, पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत, योगेश नाना काकडे आणि पूनमताई अशोकाबा गायकवाड भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, निवडणूक लढत आहेत. काय वाटते तुम्हाला, उमेदवार योग्य आहेत का?
नमस्ते, मी श्री हरी सुरेश काळभोर, या गावचे माजी उपसरपंच आणि सदस्य म्हणून या आळंदीमध्ये पद भूषवले. निश्चित तुम्ही आता जो प्रश्न उद्भवलेला आहे ते प्रकाश शेठ सावंत आणि योगेश नाना काकडे. आता प्रकाश शेठ सावंत यांनी एक प्रतिष्ठान काढलेले आहे, ते आत्ताच नव्हे, ते लोकांच्या जनमतांसाठी, लोकांच्या सुविधासाठी हे प्रतिष्ठान काढलेले आहे. आता आमचा हा पहिला गण नव्हता, पण त्यांनी जे ट्रिपा बालाजी, उज्जैन जे काही यात्रा काढल्यात ते एक माध्यम आहे लोकांच्या पोचण्यापर्यंत. कारण का लोकांना माहिती नव्हतं आमचा गण बदलला, पहिला लोणी हा गण होता, पण आता जे त्यांनी कामं केली त्या माध्यमातून परत कामं आल्या, निवडून आल्या तर प्रत्येकजण काम करतो, पण निवडून येण्याच्या अगोदर आज बोंडदारा असेल तिथं त्यांनी जवळजवळ लाखो रुपयाची कामं केली. आज वाडीसारख्या ठिकाणी रस्त्याची शेतकऱ्याची दुर्दशा रोडची होती, त्यांनी सोनीतीतून कामं केली आणि एवढी कामं करीत असताना आज लोकांच्या जनसंपर्कामध्ये आहेत. आज आमच्या माध्यमा ठिकाणी देखील आली होती, आम्ही रोडचा प्रश्न आमचा मार्गी लावायचं काम देखील आम्हाला शब्द दिला आहे. ही माणसं अतिशय समाजामध्ये जाऊन मला तर योग्य वाटते ती माणसं निश्चित. आणि योगेश नाना काकडे यांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर योगेश नाना काकडे यांनी एक स्वच्छ चारित्र्य आणि निष्ठावंत कार्यकर्ता आणि शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचणारा हा माणूस. गेले 25 वर्ष झालं आपल्या गुरुत्व शेती भांडाराचे ते दुकान पाहून शेतकऱ्यांची संपर्क, शेतकऱ्याला काय अडचणी, शेतकऱ्याला काय पाहिजे हे त्यांना न सांगता त्यांना अनुभव आहे, म्हणून त्यांना देखील त्या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे. आज मगर वस्तीसारख्या आळंदी ठिकाणी तेथे स्टेट लाईट नव्हती, त्यांनी स्टेट लाईट त्या ठिकाणी टाकलेले आहेत. सो खर्चातून 1.5 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी वैयक्तिक खर्च केला आहे. अशी माणसं आपण का नाही निवडून द्यावं? निश्चित या माणसाला आमच्यासारखे शेतकरी वर्ग त्यांच्या पाठीशी असू आणि येणाऱ्या कालावधीमध्ये हे निवडून येतील हे आम्ही 100% सांगतो.
यांचं चिन्ह काय माहिती आहे?
यांचं चिन्ह कमळ आहे, कारण आता कमळाचा वारा तुम्ही पाहताय, महानगरपालिकेचा आपण जर पाहिलं असेल तर कमळ आता सगळीकडे फुललेलं आहे आणि आपल्या भागामध्ये आता सध्या कमळाचंच वारं वाहते. आता वारे कमळाचे वाहतील किंवा कमळ फुलल अशा आमच्या सर्व तरुणांना आमच्या या ठिकाणी आहेत. कमळ 100% बाजी मारणार.
बाजी मारणार.
युवा पिढीचा पाठिंबा.
युवा पिढी, तरुण पिढीला आता थोडासा बदल हवा आहे. आम्ही रसातळापासून तरुणापर्यंत पोहोचतोय. ग्रामपंचायतमध्ये काम करीत असताना आम्ही देखील त्या ठिकाणी पाहिलेले आहे, समाजाला, लोकांना एक कामाची गरज आहे, काम पाहिजे, कामापर्यंत माणूस पोहोचणारी ही माणसं आहेत.
रोजगार मिळाला पाहिजे का नाही?
रोजगार हमी निश्चित मिळाला पाहिजे, कारण रोजगार हमी हा आपल्या जो काय ग्रामीण भाग आहे तिथं त्याची गरज आहे, कारण का शासनाच्या माध्यमात काही माध्यमातून जे काही योजना आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही. अनेक योजना आहेत, पण ते जागृत करण्याचं काम देखील या निवडणुकीच्या माध्यमातून आणि या उमेदवाराच्या माध्यमातून गेले मला वाटतं अनेक वर्षाला आम्ही जसं आहे तसं ZP आणि पंचायत समिती नाही आहेत, गेले 4 ते 5 वर्षे झालेत, पण आता त्याचा त्या ठिकाणी उद्रेक होतो आहे आणि या उद्रेक विकासाचा येणाऱ्या मतदानातून जनसमुदाय दाखवून देईल. आणि तुम्ही जे म्हणला की कामं होणं गरजेचे आहेत.
आपलं मत कोणाला?
आपलं मत कमळाला.
बाजी मारणार?
बाजी मारणार 100%.
धन्यवाद.
हो.
दादा, आपण मातोबाची आळंदी इथलेच का?
हो, आळंदीतलेच.
बरं, काय या भागातली विकास कामं झाली?
ह्या भागातली विकास कामं भरपूर ठिकाणी वाडी साईडला झाली, भोंडेदऱ्या साईडला झाली, इकडे जगतापमळ्या साईडला पण झाली.
तर काय विकास कामं झाली?
विकास कामं भोंडेदऱ्याच्या साईडला खेंगरे वस्तीला रस्त्याचं नियोजन केलं सावंत साहेबांनी आणि वाडीला पण त्यांनीच ते रस्त्याचं नियोजन ते केलं मुरमुकीकरण, ते जगदंबा मंदिरात ब्लॉक बसवायचं पण ते नियोजन केलं त्यांनी.
प्रकाश शेठ सावंतनी.
प्रकाश शेठ सावंतनी.
बरं.
म्हणजे ते कोणत्या आत्ता पदावर नसता की नाही, पण त्यांनी अगोदर दुसऱ्यांच्याकडे आश्वासनं न देता डायरेक्ट काम करून दाखवले त्यांनी.
करून दाखवली, बरं, तुम्हाला माहिती आहे का आता ZP आणि पंचायत समितीची निवडणूक चालू आहे?
हो, चालू आहे की.
बरं, त्यामध्ये प्रकाश शेठ सावंत यांच्या पत्नी आहे.
हो, प्रकाश शेठ पुष्पलता ताई सावंत आणि त्यांच्या जोडीला योगेश नाना काकडे.
योगेश नाना पूनमताई गायकवाड पण आहे.
पूनमताई गायकवाड त्या गाणा ते.
हो. मग हे निवडणुकीला थांबलेत?
हो, हे निवडणुकीला थांबलेले आहेत. त्यांचं उमेदवार योग्य आहेत ते.
उमेदवार योग्य आहेत का? निवडून आल्यावर काम
निवडून आल्यावर पण कामं करतील आणि निवडून यायच्या अगोदर पण कामं करतात ते कामं ह्याच्यासाठी.
मग आपला पाठिंबा असणार का त्यांना?
हो, आपला पाठिंबा आहे फुल जाहीर आहे.
त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का?
कमळ.
बाजी मारल का?
बाजी मारल.
फुलन?
फुलन फुलन, कमळ फुलन.
कमळाला यंदा संधी मिळेल का इथून?
हो, यंदा संधी मिळणार कमळाला इथून.
निवडून येणार?
निवडून येणार.
धन्यवाद.